आज घरात भाजीपाला काहीच नाही आहे आणि अचानक आपल्याला काय बनवायचं, डब्यातसुद्धा काय द्यायचं आहे, तर अगदी टेन्शन येते. तर अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, मुलंसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीचं आपण भाजी केलेली आहे. म्हणजे पिठलं केलेलं आहे, कांदा पिठलं. मुलांनासुद्धा वाटणार नाही हे पिठलं आहे, तर अगदी मस्त लागेल तशाच पद्धतीचे आपण केलेलं आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, अगोदर एक कढई ठेवली, कढईमध्ये चांगलं 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पिठल्यासोबत ज्या मिरच्या लागतात ना, अगदी छान लागतात तळलेल्या मिरच्या, त्या आपल्याला 3 ते 4 मी तळून घेतल्यात अगोदर, म्हणजे काय होईल आणि त्या मिरच्याचा फ्लेवरसुद्धा तेलाला लागेल, तर अगोदरच तळून घ्यायच्या आहे. तर मिरच्या आपल्या व्यवस्थित तळून झाल्यात आणि आपल्याला त्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत कढईच्या. तर आता त्याच तेलामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. मोहरी खूप छान लागते या पिठल्यामध्ये, म्हणून थोडीशी मी जास्तच घातली. तुम्हाला जर वाटलं अर्धा चमचा करायची आहे तर अर्धा चमचासुद्धा टाकू शकता तुम्ही. 10 ते 12 लसण पाकळ्या टाकल्या, थोड्याशा क्रॅश करून, म्हणजे थोड्याशा कुटून टाकल्यात, जास्त बारीक नाही करायच्या, आबडधोबड बारीक केलेल्या लसण पाकळ्या घातल्यात मी त्यामध्ये. आणि थोड्याशा ब्राऊन झाल्या, म्हणजे चांगल्या ब्राऊन झाल्या की लगेचच त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहे. पिठल्याला छान फ्लेवर येतोय कढीपत्त्याच्या पानाने. तर कढीपत्त्याची पानं जी आहे ती तळली की लगेच आपल्याला मी 4 कांदे, मीडियम आकाराचे 4 कांदे घेतले होते, ते आपल्याला चिरून घ्यायचे. थोडेसे बारीकही नाही आणि थोडे जास्त जाडही नाही, मीडियम जे असतात तशा पद्धतीचे आपल्याला चिरून घ्यायचे आहे. आणि कांदा परतळताना आहे ना तर थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे लवकर आपला कांदा परतळला जाईल, कारण भरपूर कांदा असल्यामुळं काय होतं, कांदा परतायला थोडासा वेळ लागतो. आणि कांदा आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत फ्राय नाही करून घ्यायचा आहे. कांद्याचा जो फ्लेवर आहे ना तो पिठल्याला लागला पाहिजे आणि पिठलं अगदी कांद्याचं पिठलं लागलं पाहिजे, त्यासाठी थोडासा कमी, म्हणजे पारदर्शक ज्यावेळेस कांदा होतो ना तिथपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा फ्राय करताना गॅस मीडियम ठेवलेला आहे मी आणि कांद्याचा रंग थोडा थोडा बदलतोय आणि कांदासुद्धा आपला चांगला पारदर्शक होतोय. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा चांगला सुटसुटीत व्हायला लागलेला आहे आणि पारदर्शकसुद्धा व्हायला लागलेला आहे. तर आता या स्टेजवरती आपण अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालणार आहोत. हळद घातली की लाल मिर्च पावडर घालायची आपल्याला चांगली. मी 3 चमचे लाल मिर्च पावडर घातलेली, तर काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, म्हणजे पिठल्याला जो आहे ना तो कलरसुद्धा छान आहे. म्हणजे तुम्हाला जर डब्यामध्ये द्यायचं म्हटलं ना तो कलरही पिठल्याचा छान दिसेल आणि चवीलासुद्धा खूप छान लागेल. तर आपल्याला परतळताना लाल मिर्च पावडर जी आपण घातलेली चांगली 1 मिनिट आपल्याला परतळून घ्यायची आहे. आणि आपल्याला त्यामध्ये आता मी 1 वाटी बेसन पीठ घातलं आहे हरभरा डाळीचं. तर आपण इथे 1 वाटीच टाकलेलं आहे आणि आपल्याला जर वाटलं थोडंसं कमी झालं आहे तर परत आपण त्यात 2 चमचे परत टाकून घेणार आहोत. तर अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मला वाटलं आहे अजून थोडंसं कमी झालं आहे तर मी अर्धी वाटी परत त्यात बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ टाकलेलं आहे. आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि हो, गॅस इथे थोडासा कमी करायचा आहे, कारण कोरडं जे बेसन पीठ वापरतो ना आपण त्यामुळे काय होईल, बुडाला लागेल. तुमचा गॅस जर खूप फुल असेल ना तर बुडाला लागू शकतं. तर गॅस हा आपल्याला मीडियम ठेवायचा आणि एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे तुमचं पिठलं बुडालाही लागलं पाहिजे आणि भाजल्यासुद्धा गेलं पाहिजे. थोडीशी भाजल्याची जी चव पिठल्याला येते ना ती खरंच नुसतं जरी पिठलं खायचं म्हटलं खरंच खूप छान लागतंय.
आणि हो, तुम्हाला जर वाटलं लिंबाचा रस घालायचा आहे थोडासा, तर तो मी थोडासा लिंबाचा रससुद्धा त्यामध्ये घालू शकता. तर इथे 2 मिनटं मी चांगलं पिठलं एकसारखं मिक्स करून घेतलं आहे कांद्यामध्ये, व्यवस्थित आपलं मिक्ससुद्धा झालं आहे. तर थोडंसं शिजण्यासाठी आपल्याला काय करायचं, हे मिक्स करून झाल्यानंतर मिक्स करताना फक्त एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे तुमचं पिठलं बुडालाही लागणार नाही आणि एकसारखं पूर्ण पिठलं भाजलं जाईल. तर ही काळजी घ्यायची आहे, म्हणजे ते चवीला खूप छान होईल तुमचं. तर आता मी काय केलं, व्यवस्थित आपलं परतळून झालेलं आहे. तर व्यवस्थित आपलं परतळून झालं की आपल्याला त्यात थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीर घातला की आपल्याला पाणी घ्यायचं अर्धी वाटी. आपल्याला ते पाणी थोडासा हाताने सिलकावा मारल्यासारखं, म्हणजे थोडंसं पसरून टाकल्यासारखं एकसारखं आपल्याला पाणी घालायचं आहे, एकदम ओतायचं नाही, हाताच्या साहाय्याने आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी जसं टाकले तशाच पद्धतीने टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपल्याला थोडंसं ओलं वाटेल. आता जसं जसं शिजायला लागेल मंद आचेवर वाफेमध्ये तसं तसं तुमचं पिठलं अगदी मोकळं होईल, कांद्याचं जे पिठलं आहे. आणि हो, तुम्हाला हरभरा डाळीचं पीठ जे आहे थोडंसं कमी जर तुम्हाला वाटलं खूप कांदा पाहिजे जास्त, तर थोडंसं पिठल्याचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. म्हणजे आपण बेसन पीठ जे वापरलं आहे अर्धी वाटीनंतर ते नाही घातलं तरीही चालेल. तर 2 मिनटासाठी मंद आचेवर आपण झाकण ठेवून दिले आणि 2 मिनटं झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपण एकदा पिठल्याला परत चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून बघणार आहोत. तर अगदी सुटसुटीत झालेलं आहे, जास्त म्हणजे ओलंही नाही आणि काहीच नाही. आणि कांद्याचं आणि बेसन पीठ जे वापरलेलं आहे आपण सोबत आणि लाल मिरच, गरम मसाला कुठलाच वापरायचा नाही, कारण त्याने काय होईल, चव अगदी तुमची बिघडून जाईल. आणि हो, तुम्हाला जर वाटलं अख्ख्या मिरच्या आपण तळून सोबत घेतल्या, तुम्हाला जर कापून टाकायच्या असतील तर त्यासुद्धा छान लागतील त्यामध्ये. असं काही नाही की आपण लंबाल्याच तळून घेतल्या पाहिजेत, असं काही नाही. थोड्याशा कापून जरी घातल्या तरी अगदी मस्त लागेल. तर बोटाच्या साह्याने काय करायचं, एकदा चेक करून बघायचं आहे. जर आपल्याला चिकट वाटलं तर थोडंसं परत वाफू द्यायचं आहे आणि वाफवताना थोडंसं मोकळंच होईल तुमचं पिठलं. आणि तुम्हाला जर थोडंसं ओलं हवं असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, पण मोकळं जितकं राहील ना तितकं खूप छान लागतं हे पिठलं. म्हणजे तुम्हाला डब्यातसुद्धा मुलांना तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा, डब्यात द्यायलासुद्धा खूप छान लागेल. तर अगदी मस्त झालं आहे पिठलं. आणि 2 मिनटं परत त्याच्यावरती झाकण ठेवतोय आपण आणि 2 मिनटानंतर परत एकदा बघायचं, कारण हे शिजायला वेळ लागतो, कारण कोरडं असल्यामुळे काय होतं, पिठल्यामध्ये आपण जे पाणी थोडंसं वापरलेलं आहे त्यामुळे कच्चं पिठलं राहिलं नाही पाहिजे आणि कच्चपणा लागला नाही पाहिजे. त्यासाठी वाफून घेताना अगदी मंद आचेवर 2-2 मिनिटासाठी आपण वाफून घेतलेलं आहे. तर अगदी सुटसुटीत आणि मोकळं पिठलं आपलं तयार आहे. कांद्याचं पिठलं म्हटलं जातं याला. तर मी कधी कधी आमच्या घरी काय होतं, टिफिनमध्ये द्यायला काही नसलं किंवा घरीसुद्धा भाजी करायला काही नसलं, दही असलं सोबतीला की लगेच मी हे पिठलं करते आणि खायला घेते. खरंच खूप मस्त लागते. आणि नसेल काही लोणचं आणि कांदा आणि मिरची जरी असेल ना तरी खरंच खूप छान लागेल. नक्कीच ट्राय करून बघा. आणि ट्राय करायचं म्हटलं तुम्हाला साहित्य खूप काही लागत नाही, तुमच्या घरात जे आहे त्याच साहित्यानं तुम्हाला पिठलं करता येईल अशा पद्धतीचं आपण पिठलं केलेलं आहे. तर अगदी झटपट आणि झणझणीत पिठलं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.